तर आज यो माझो मित्र थेट पुण्यासून इलो होतो. कशाक इलो होतो, काय झाला बघा मग समजतला. तर मंडळी, आजची गोष्ट ती म्हणजे मित्राच्या साखरपुड्याची. मस्त जेवलो आणि सायंकाळी निघालो साखरपुड्याक. संध्याकाळचं साखरपुडा असल्याने ट्रेनीक जरा गर्दी कमी होती. मग काय, बसूक जागा भेटली आणि गप्पा मारत पोचलो दादरका. तहान लागल्यावर विहीर खोदतात ना, तसाच झाला. ऐन टायमाक ह्याका बूट हवे झाले. मग काय, दादरच्या गर्दीत घुसून एकदाचे बूट घेतलो. पाचशे रुपये एकदम भारी बूट गावले. कसा जायचा होता कोणाकच माहित नव्हता. गुगल मॅप लावलो आणि पोचलो हॉलवर. पोचल्यावर माहोल एकदम भारी होतो. चालून चालून जरा गरम झाला होता. मस्तपैकी एसीत बसलो आणि welcome drink आणि स्टार्टर रेमटवलो. पोटात जराशी जागा कमी ठेवलो, कारण जेवूचा बाकी होता. थंय गेल्यावर आमका भेटले ते म्हणजे कणकवलीतून इलेले आमचे मित्र. मस्तपैकी गप्पा मारलो आणि एक जरा सेल्फी घेतलो. स्टेजवर बघितलं तर ह्याचो सत्कार समारंभ सुरू होतो. मग काय, तेवढ्यात अनाउन्समेंट झाली, जेवण सुरू झाले. पहिल्या रांगेत पहिला जेवण घेऊन बसलो. नीट बघा, समजतलं, एका ताटात चार गुलाबजाम. यावरून तुमका कळलं असतला काय खाल्लं असतलं होता. गेल्यावर तोंड दाखवूक हव्या म्हणून स्टेजवर गेलो तर ह्याचो सत्कार समारंभ संपलो होतो. ह्याका बोललो, वाईसचो फोटो दे म्हणून एक मस्तपैकी फोटो काढलो आणि निघालो घरी. तर यो होतो आजचो प्रवास. कसो वाटलो नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या प्रवासात नव्या गोष्टीसह.